पुण्याच्या विमानगर परिसरातील एका नामांकित IT कंपनीत नुकतीच एका तरुणीची हत्या करण्यात आली होती. शुभदा कोदारे असे या तरुणीचे नाव होते. तिच्यासोबत काम करणाऱ्या कृष्णा सत्यनारायण कनोजा या तरुणाने शुभदावर सूर्याने वार करून तिला ठार मारले. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. IT कंपनीतील एका इमारतीच्या खिडकीतून हा व्हिडिओ शूट करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये कृष्णा आणि शुभदा स्पष्टपणे दिसत नसले तरी शेवटच्या क्षणामध्ये त्या ठिकाणी काय घडले होते हे पाहायला मिळत आहे. कृष्णा कनोजा याने आर्थिक व्यवहारावरून शुभदाची हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. कृष्णाने शुभदाला तब्बल 4 लाख रुपये दिले होते. मात्र तिने खोटे कारण सांगून हे पैसे घेतल्याचे समजताच कृष्णा संतापला होता. मंगळवारी शुभदा बसने कंपनीत आली, त्यावेळी कृष्णा त्या ठिकाणी होता. शुभदाने जवळच येताच माझ्या पैशाचं तू काय केलंस असा प्रश्न करत वाद घालण्यास सुरुवात केली. यानंतर कृष्णाने कोणताही मागचा पुढचा विचार न करता किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या भल्या मोठ्या सूर्याने शुभदावर वार करायला सुरुवात केली. त्याने शुभदाच्या अंगावर 4-5 वार करून तिला जखमी केले. शुभदा जखमी होऊन जमिनीवर बसल्याचे व्हिडिओत स्पष्टपणे दिसत आहे. त्यावेळी कृष्णा सुरा घेऊन तिच्या भोवती गिरट्या घालत होता. यावेळी आजूबाजूला कंपनीतील अनेक कर्मचारी उपस्थित होते. मात्र कृष्णाच्या हातातील भला मोठा सुरा पाहून कोणाची पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. कृष्णाने वार केल्यामुळे शुभदा अर्धमेली होऊन जमिनीवर बसली होती. अखेर कृष्णाने तिच्याजवळ जाऊन तिला खाली पाडल्याचे व्हिडिओ दिसत आहे. यानंतर कृष्णाने आपल्याकडील सुरा जमिनीवर फेकून दिला. कृष्णाने सुरा फेकल्यानंतर आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी धावत आले आणि त्याने कृष्णाला मारायला सुरुवात केल्याचेही व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र हे सगळं घडेपर्यंत शुभदाच्या शरीरातून बरेच रक्त वाहून गेले होते. त्यामुळे रुग्णालयात नेण्यापूर्वीच तिने जीव सोडला. या घटनेमुळे पुण्यात एकच खळबळ उडाली होती. या निमित्ताने पुण्यातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.